फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात एका नवीन रेसिपीने करत आहे. तर बघा, आज मी तुम्हाला मिक्स डाळीचा दाल तडकाची रेसिपी दाखवणार आहे. अतिशय पौष्टिक अशी ही रेसिपी आहे, सगळ्यांनाच आवडतो dal tadka. तर बघा, इथे मी घेतलं होतं एक वाटी इतके तूर डाळ, त्यानंतर पाव कप पाव वाटी इतकी मसूर डाळ, अर्धी वाटी मूग डाळ घेतलेली आहे, त्यानंतर पाव कप इतकी चणा डाळ. डाळी छान मिक्स केल्या आणि एक तीन ते चार वेळा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता तुम्ही म्हणाल इतकी सगळी डाळ कशासाठी, तर ॲक्च्युली झालं काय होतं की आमच्याकडे अचानक पाहुणे येणार होते आणि त्यासाठी मला dal tadka बनवायचा होता आणि तुरीची डाळ थोडीशी कमी असल्यामुळे मी इथे ह्या सगळ्याच डाळी घेतलेल्या आहेत आणि मग हे त्यांच्यासाठी हा dal tadka मी बनवला होता. खूप छान झाला होता, त्यांनाही आवडलाच. म्हणलं चला तुमच्यासोबत रेसिपी शेअर करावी याची. खूप दिवस रेकॉर्डिंग करून ठेवलं होतं मी. तर बघा, इथे आता ही डाळ जी स्वच्छ धुवून घेतलेली आहे ती एका कुकरमध्ये शिफ्ट केली. साधारणतः अडीच पट इतकं पाणी जास्त घातलेलं आहे, म्हणजे जितकी डाळ होती त्या दुप्पट अडीच पट इतकं पाणी घातलेलं आहे. त्यामध्ये आलं कापून टाकलेलं आहे, मिरची हिरवी मिरच्या दोन टाकलेल्या आहेत चिरून, हळद टाकलेली आहे, हिंग पावडर टाकायची आहे आणि चवीनुसार मीठ आणि एक चमचाभर तेल, हे सगळे जिन्नस यामध्ये टाकायचे आहेत. आता हळद आणि हिंग ही आपण नेहमी वरणाची डाळ लावताना सुद्धा टाकायचं, जेणेकरून चव खूप छान लागते, अप्रतिम लागते. सगळे जिन्नस टाकून मी आता हा कुकर मस्तपैकी गॅसवरती ठेवलेला आहे. एक तीन ते चार शिट्ट्यांमध्ये मस्त डाळ गिर्र झालेली आहे. बघू शकता एकसारखी डाळ ही शिजलेली आहे आणि तेल टाकूनसुद्धा त्यातलं पाणी थोडंसं बाहेर आलंच होतं. तर चालायचं, चला आता पटकन फोडणी द्यायची होती. तर फोडणी देण्यासाठी मी काय केलं, इथे अडीच चमचे तेल आणि दोन चमचे तूप घेतलेलं आहे, कारण पूर्ण तूप किंवा पूर्ण तेल नाही वापरले तर मिक्स वापरलेलं, तुम्ही बटरसुद्धा वापरू शकता. तर इथे मी छान असं तेल कडू दिलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये जिरे, मोहरी, लाल मिरची आणि बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. त्यानंतर आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे. छान असं लालसर होईपर्यंत परतून घ्यायची आहे. त्यामध्ये हिरवी मिरच्या दोन टाकायच्या आहेत. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठरवू शकता, टाकू शकता किंवा नाही टाकलं तरी चालेल. छान असा कांदा थोडासा लालसर व्हायला लागला की मग त्यामध्ये एक मोठा टोमॅटो कट करून घेतला होता बारीकसा, तो टाकलेला आहे. तो थोडासा परतायचा आहे की एक चमचाभर धने पावडर, त्यानंतर लाल तिखट जे आहे ते रंगासाठी आणि थोडंसं आपला नेहमीचा कांदा लसूण मसाला तो टाकलेला आहे. तर बघा, हे छान असं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे, एकसारखं एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं तेल सुटायला लागले की आपली जी डाळ आहे ती आपण त्यामध्ये टाकायची आहे. बघा, इथे डाळ टाकल्यानंतर सगळी मिक्स करून घ्यायची आहे, एकसारखी अशी मिक्स केलेली आहे. तिखटाचं प्रमाणसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठरवू शकता. आता इथे मी थोडीशी आमचूर पावडर टाकलेली आहे आणि आणखी थोडंसं मीठ टाकलेलं आहे, कारण मिठाचं प्रमाण थोडं कमी वाटत होतं मला.
बघा, छान असं त्याला उकळी यायला लागली की वरून मी कोथिंबीर टाकलेली आहे. मस्त दिसतोय कलर. असंच सुद्धा खाऊ शकता किंवा त्याला तुम्ही तडका द्यायचा आहे. अर्थात आपल्याला dal tadka बनवायचा तर तडका हा आपण इथे देणारच आहोत. थोडीशी गा गॅसची फ्लेम मोठी करून त्यामध्ये स्मोकी फ्लेवर येण्यासाठी तुम्ही तडका देऊ शकता. तडका देण्यासाठी मी एका पॅनमध्ये तेल गरम केलं, जिले जिरे, मोहरी, कढीपत्ता, थोडीशी लाल मिरची, लाल तिखट टाकलेला आहे आणि तडका दिलेला आहे. तुम्हाला माझी ही दाल तडकाची रेसिपी कशी वाटली ते नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत बाय बाय.